उमरखेड तालुक्यातील बेलखेड माहेर असलेल्या सौ शीतल संजय राठोड या महिलेचे अडीच तोळ्याचे दागिने उमरखेड बसस्थानकातून लंपास. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सौ शीतल संजय राठोड हे आपली बहीण डॉक्टर देवकाताई यांच्याबरोबर नांदेडला जात असताना बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने त्यांच्या बॅगची चैन उघडून त्या बॅगमध्ये ठेवलेले अडीच तोळ्याचे दागिने लंपास केले असून त्याचा व्हिडिओसुद्धा उमरखेड पोलिसांना देण्यात आलेला आहे. उमरखेड बसस्थानक हा चोरीचे अड्डा बनतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एक दोन दिवसाला पाकिट मारणे, गळ्याचे मंगळसूत्र चोरणे, चोरी करणे अशा घटना उमरखेड बसस्थानकात घडत आहेत आणि या ठिकाणी एक परमनंट शिपाई द्यावा आणि मध्ये मध्ये पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होताना दिसत आहे. उमरखेड पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला असून याचा तपास उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून चोराला पकडण्याचे एक आव्हान पोलिसांच्या पुढे सध्या आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी संपादक डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड. पुन्हा
शीतल संजय राठोड. मी उमरखेड स्टेशनवरून बा बसस्टँडवरून जात असताना माझे अडीच तोळे सोनं तिथून चोरी करण्यात आलेले आहे आणि मी दीड वाजताच्या दरम्यान बसस्टँडवरून जात होती, तेव्हा माझे सोने पर्समधून काढून घेतले.
म्हणजे बस स्टँडवरून म्हणजे बस स्टँड म्हणजे बसमध्ये चढत होते का तुम्ही?
बसमध्ये चढत असताना अज्ञात व्यक्तीने माझे सोने या बॅगमधून सोने चोरी केले.
अज्ञात व्यक्तीनं तुमच्या ह्या बॅग ह्या बॅगमधले पुण्या बॅगमधून ह्या अच्छा, ह्या चैन जिथं ज्या ठिकाणी आहे तिथले पुरं
या या चैनमधून, अशा ह्या चैनमधून आतल्या बाजूस
हां, ठीक. आतमध्ये हात घालून काढ.
काढ.